Good morning मित्रांनो, मी तुमचा प्रवीण गायकवाड. आज श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाचा महाप्रसादाचा कार्यक्रम निघाला आहे आणि आमचे श्याम कोटाळे गुलाब आ, तर सगळ्यांनी या.
गुलाबजामुन खायचे का? गुलाबजामुन.
आणि आमचे अभिषेक वरगड से हाय.
हाय.
कोणती भाजी वाढताय तुम्ही साहेब?
छोले.
छोल्याची. जोरात बोला मग आमच्या आमच्या सबस्क्रायबरला ऐकू आलं पाहिजे.
छोल्याची छोल्याची.
भात घ्या, भात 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 भात.
भात वाढते भगवनात काही नाही यांच्या.
भात बघूनच भात संपला.
ते आहे हे आमचे सिनियर सिनियर सचिन दादा आणि पांडुरंग पाटकोळे. <laughs> निखिल भाऊ से हाय. जय श्रीराम.
हे बघा, आता भरून आणला भात. भात घ्या भात.
हा, हे भगुण्यात पडला भात.
अरे भाऊ, अरे.
भंडाऱ्याच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आचारी पुरी तळतायत आणि आणि आमची गणपती बाप्पाची मूर्ती लवकरात लवकर या. हा. तर आपण भाजी बकेटमध्ये काढून घेऊ भंडाऱ्यासाठी. ये गुलाब जामुन, गुलाब जामुन भरेंगे बकेट में और परोसेंगे सबको. आ जाओ सब जल्दी जल्दी. चलो चलो चलो, गुलाब जामुन गुलाब जामुन, हम्म. पुरी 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 पुरी. हा, याची टीम वर्क पाहिजे एका मागे. तर आमची नारायणा क्लासेसची मंडळी सगळे मिळून भंडारा वाटतायत. नमस्कार मित्रांनो, आपण श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाच्या इथे नियोजन चालू आहे भंडाऱ्याचं. तर सगळे माझे मित्र परिवार आता इथे भंडाऱ्याचा आस्वाद घेत आहेत. से हाय हाय हाय. सगळे आपले मित्रमंडळ जेवण चाललेलं आहे. हे आमचे मोठे दादा श्री सचिन पाटकोळे, भंडाराचं पूर्ण नियोजन यांच्याकडे असतं. तसेच आमचे श्री फोटोग्राफर श्री श्याम कोटाळे यांचं सुद्धा स्वागत आमच्या vlog मध्ये. हा, चला मावशी सगळ्यांनी हाय, सगळ्यांनी हाय. हे आमचे आचारी श्री पंधरा वीस वर्षापासून आमच्याकडे आचार्याचं काम करत आहेत. आणि ही मम्मी माझी.
सगळ्यांनी हाय म्हणा मंत्र मित्रांनो, हाय, बाय बाय. ते आहे आमचे सिनियर रितेश दादा,
कोटाळे.
हा, रितेश दादा कोटाळे, श्री रितेश दादा कोटाळे आणि आमचे सचिन दादा. कोण कशाला हे आपलं ब्लॉग चालू आहे. आणि इथे आमचं भंडाऱ्याचं नियोजन चालू आहे. श्यामदादाचं पु- पुरीचं नियोजन चालू आहे चांगलं पुरे. चला, हे आमचे दादाश्री पत्तरवाळा वाडा आहे ना, पुढे जा. हे आमची नारायणीची गँग. मित्रांनो, इकडे बघा सगळ्यांनी, बोला इकडे बघा, बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. धन्यवाद, भेटूया दोन मिनिटात. मंगल मूर्ती.
तर आमचे सगळे मित्रपरिवार भंडाऱ्याचा कार्यक्रम संपलेला आहे.
मंडळी, हे असं काम आहे आमचं. हे मंडळाचा फेळ कार्यक्रम,
तर सगळं खुर्ची आणि टेबल आवरावरी चालू आहे इथे.
फेळ कार्यक्रम आमचा.
आणि आता आता आम्ही निघालो आहे केटरर्सवाल्यांना टेबल आणि खुर्च्या सोपवण्यासाठी. Thank you so much. भेटूयात आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks a lot.
Yo guys.